नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. डॉक्टर वर्षा लहाडे विरोधात आदिवासी संघटना आक्रमक, पालकमंत्र्यासमोर वाचला तक्रारींचा पाढा. नंदुरबार येथील डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्य चिकित्सक, नंदुरबार यांच्या एकाधिकार, गैरवर्तवणूक व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होऊन तात्काळ जिल्हा बदली करा या मागणीसाठी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघटना आदी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नंदुरबार येथे आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी बेमुदत धरणे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, आदिवासी एकता परिषदेचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, उपजिल्हाध्यक्ष लालसिंग तडवी, धडगाव तालुका अध्यक्ष अजय वळवी, आरोग्य विभागाचे डॉक्टर, परिचारिका, कंत्राटी कर्मचारी इत्यादी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मागणीचे निवेदन माणिकराव कोकाटे, कृषी मंत्री तथा पालकमंत्री, जिल्हा नंदुरबार यांना देण्यात आले व पालकमंत्र्यांसमोर तक्रारींचा पाढा वाचून दाखवण्यात आला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या आस्थापनाअंतर्गत कायमस्वरूपी व कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांच्याकडून वेतन करणे, नूतनीकरण करणे, पोस्टिंग प्रतिनियुक्ती रद्द करणे, पदोन्नती करणे, रजा मंजूर करणे, वरिष्ठ स्तरावर प्रस्ताव पाठवणे, गोपनीय अहवाल, GPF काढणे इत्यादीसारख्या अनेक प्रशासकीय तसेच इतर कामासाठी आर्थिक मागणी करणे, NRHM व नवीन पदभरती आणि तदर्थ पदभरती करण्यासाठी निवड समितीला डावलून एकतर्फी आर्थिक देवाणघेवाण करून भरती प्रक्रिया राबविणे, वार्षिक पेटी, सप्लाय स्टेशनरी कोणतीही मागणी नसताना देखील निकृष्ट दर्जाची स्टेशनरी खरेदी करून ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय येथे पुरवठा करणे, डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर स्त्री भ्रूण हत्यासारखा गंभीर गुन्हा दाखल असून त्यांच्यावर IPC कलम 168, 471, 420, 177, 178 आणि 186 अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जिल्हा शल्यचिकित्सक पदावर नियुक्ती का देण्यात आली? त्यांना तात्काळ नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी करा, अशी मागणी आदिवासी संघटनांनी पालकमंत्र्यांकडे केली आहे.
नंदुरबार जिल्ह्यात जो मागास जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये यांना नियुक्ती दिलीच कशी, असाही प्रश्न आम्ही सरकारला विचारतोय. डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आमच्या या आरोग्य विभागामध्ये जे कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत, कनिष्ठ कर्मचारी आहेत, त्यांची पूर्णपणे शारीरिक, मानसिक व आर्थिक पिळवणूक करायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक या आरोग्य विभागाच्या डिपार्टमेंटच्या भरतीमध्ये त्या उमेदवारांकडून पैसे घेतात, लूटमार करतात. आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांवर रजेसाठी सुद्धा पैसे घेतात, पदोन्नतीसाठी पैसे घेतात. एकंदरीत सर्वच प्रशासकीय कामांसाठी या वर्षा लहाडे यांनी आमच्या कर्मचाऱ्यांची लूटमार सुरू केलेली आहे. या विरोधामध्ये आज आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. यांच्या विरोधामध्ये चौकशीसुद्धा झालेली आहे. चौकशीत अनेक पुरावे पीडित कर्मचाऱ्यांनी सादर केलेले आहेत, तरीसुद्धा अजूनही त्यांच्यावरती कारवाई होत नाही. ही एक दुर्दैवाची बाब आहे. जोपर्यंत डॉक्टर वर्षा लहाडे यांना नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी केली जात नाही, तोपर्यंत आम्ही सामाजिक संघटना इथून हटणार नाही, उठणार नाही. म्हणून यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची मूळ मागणी आहे. धन्यवाद.
डॉक्टर वर्षा लहाडे हटाओ!
नंदुरबार जिल्हा बचाओ!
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 या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय?
खाली डोकं वरती पाय!
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय?
खाली डोकं वरती.